शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. दिवसा ढगाळ वातावरण, सायंकाळी गारवा, गारपिटीची शक्यता. पुढील तीन दिवस कसे राहील वातावरण बघा. पुढील तीन दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच या काळामध्ये अवकाळी पाऊस व गारपीट होण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेला आहे. लग्न सराईमध्ये सराफा बाजारात वधूवर पित्यांची रेलचेल वाढली. सराफा बाजारामध्ये सोने ऐंशी हजार रुपये तोळा तर चांदी चौऱ्याण्णव हजार रुपये किलोवर पोहोचली. खाद्यतेल आणि सोने चांदी महागले, मात्र तुरीच्या दरामध्ये मंदी. जालना बाजारपेठ सोयाबीन खरेदीची मुदत बारा फेब्रुवारीपर्यंत वाढवली, मात्र बारदाना नाहीच. सत्याऐंशी हजार जणांची नोंदणी. गतवर्षीच्या तुलनेमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये तेरा हजार शेतकऱ्यांची नव्याने पडली भर. हमीभावाच्या लाभासाठी अडथळ्यांची शर्यत, कोणी मुक्कामी तर कोणी पहाटे गाठले केंद्र. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिले होते, मात्र ते आश्वासन हवेतच विरले आहे. त्यामुळे सरकारला जाग यावी यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता खात्यावर लवकर जमा करा अशी सुद्धा कमेंट करा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. अमित शहा यांचा विश्वासघाताच्या राजकारणावर शिर्डीच्या भाजप अधिवेशनामध्ये घणाघात. पवार ठाकरेंचे राजकारण महाराष्ट्राने गाडले. इंडिया आघाडीचे तीन तेरा वाजणे सुरू. पंचायत से पार्लमेंट तकचा निर्धार, दिल्ली ही काबीज करण्याचा विश्वास. मंत्रालयामध्ये स्टेटसाठी येऊ नका, जनतेची कामे घेऊन या, फडणवीस म्हणाले. सरकारची कामे प्रत्येकापर्यंत पोहोचवा. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा विचार. पाचाड येथे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची चारशे सत्तावीसवी जयंती उत्साहामध्ये साजरी. वाल्मिक कराडचा आणखी एक घोटाळा उघड. सबसिडी मिळवून देण्याच्या आमिषाने शेतकऱ्यांकडून अकरा कोटी रुपये उकळले. नेमके प्रकरण काय समजून घ्या. सोलापूरसह पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना ऊसतोड मशीनचे हार्वेस्टर छत्तीस लाख रुपयांचे अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून जिल्ह्यातील चाळीसहून अधिक इतर जिल्ह्यातील असे मिळून एकशे चाळीस जणांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये याप्रमाणे अकरा कोटीहून अधिक रक्कम वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी घेऊन फसवणूक केलेली आहे. परळीमध्ये राखीची वाहतूक करणाऱ्या डंपरच्या धडकेने सरपंचाचा मृत्यू. राखीचे अर्थकारण पुन्हा चर्चेमध्ये. घातपात की अपघात, आमदार सुरेश धस यांची चौकशीची मागणी. पालघरच्या शेतामध्ये चालवला बोगस नोटांचा कारखाना. बोगस नोटा मुंबईच्या चलनामध्ये आणताना चौघांची टोळी गजाआड. पोर्टल बंद, तीन हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी. बाळापूर तालुक्यातील चित्र उद्दिष्ट पूर्ण झाल्याचे नाफेडने दिले कारण. तंतोतंत लोकेशन सापडेना, ई पीक पाहणी होईना, शेतकऱ्यांना शेताभोवती गोलगोल फिरण्याची वेळ. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतीतील इतर कामे सोडून दोन तीन तास खर्ची घालावे लागत आहेत. प्रत्येक वेळी ॲप रिस्टोर होणे, पिकाचा फोटो अपलोड न होणे, पुन्हा प्रयत्न करा अशी सूचना येणे आदी अडचणी सामना करावा लागत आहे. प्रशासनाने या तांत्रिक अडचणी तात्काळ दूर कराव्यात अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
अकोला जिल्हा परिषद चौदा कोटींच्या कामाचा लवकरच वर्क ऑर्डर. अकोला जिल्ह्यामध्ये अडुसष्ट ग्रामपंचायत भवन उभारणीचा मार्ग मोकळा. विद्यार्थ्याचे होते नुकसान. जिल्ह्यामध्ये यू डायसविना अनेक शाळा, विद्यार्थीही ड्रॉपबॉक्समध्ये. दर्जावाढ. नवीन परवानगी मिळालेल्या शाळा यू डायस नंबरपासून वंचित. नाव एका शाळेमध्ये, परीक्षा दुसऱ्या शाळेतून. गतवर्षी काढला होता रब्बीचा विमा, परतावा अजूनही मिळेना. सिरसोली परिसरातील चित्र, प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे. आधीच कापसाचे उत्पन्न कमी, आता जादा पैसे देऊनही मजूर मिळेना. आगार परिसरातील चित्र, वेचणीसाठी द्यावे लागत आहेत प्रति किलो बारा रुपये मजुरी. कापूस वेचणीसाठी मजुरांना बारा रुपये प्रति किलो द्यावे लागत आहेत, तर बाजारामध्ये कापूस नेल्यावर सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. त्यामुळे कापूस लागवडीवर उत्पन्नापेक्षा वेचणी व इतर खर्च जास्त लागत असून बळीराजा संकटामध्ये सापडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. वाटप बंद करण्यात आल्यामुळे महागडे गहू विकत घेण्याची वेळ. रेशन दुकानामधून गव्हाचे वितरण होणार तरी कधी? लाभार्थींच्या अडचणी वाढल्या. पात्र शेतकऱ्यांचा प्राधान्यक्रम डावलून सिंचन विहिरींना मंजुरी. चिखली पंचायत समितीतील प्रकार. सिंचन विहिरी वाटपातील भ्रष्टाचार पुन्हा ऐनीवर. शेतकऱ्यांची बीडीओकडे तक्रार. पंचायत समितीकडे मजुरीचे अधिकार असल्यामुळे रोजगार सेवकाच्या कुटुंबातील पाच विहिरी मंजूर करण्यात आलेल्या आहे. धुके पडल्याने हरभऱ्याची फुलगळती तसेच किडीचा प्रादुर्भाव वाढला. कनारखेड परिसरातील चित्र, वातावरणातील बदलाचा मोठा परिणाम. लाल कांदा गडगडला, शेतकरी हवालदिल. आवक वाढल्याचा परिणाम, सरासरी दर मिळतोय दोन हजार पाचशे रुपये. उत्पादन खर्च निघणेही झाले कठीण. शरीराची उष्णता टिकवण्यासाठी उपयुक्त हिवाळ्यामध्ये आरोग्यवर्धक बाजरीला मागणी, थंडीमुळे वाढली मागणी. इनकमिंग जोरात उद्धव सेनेचे वीस माजी नगरसेवक पक्षांतराच्या तयारीमध्ये. शिंदे सेनेमध्ये प्रवेश करा, पाच कोटींचा मनपा प्रभाग विकास निधी मिळवा. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. धारोबाच्या घाटातील दरीमध्ये बस कोसळताना वाचली. ब्रेक निकामी झाल्याने मांडवा रोडवर अपघात, सर्व नऊ प्रवासी सुखरूप. जयदत्त नरवडे यांची माहिती. तूर्त शेतकऱ्यांनी कापूस आणू नये. माजलगावातील सीसीआय केंद्रावरील कापूस खरेदी पुढील आदेशापर्यंत बंद राहणार. आता तुम्हीच सांगा, घर कसे बांधायचे आम्ही? दीड महिन्यांपासून मोदी आवास योजनेचा निधीच मिळेना. भाव तीन हजार रुपयांनी पडले. तूर विकायची की ठेवायची? शेतकऱ्यांकडे शेतमाल येताच पडता भाव, लागवड खर्चही वसूल होईना. पडगड भाव नसल्याने मोसंबी बागेवर कुऱ्हाड. गाडे सावरगावच्या शेतकऱ्याने दोन हेक्टरवर बाग तोडली. परतूर तालुक्यामध्ये महावितरण कंपनीचे दुर्लक्ष, वाकलेले खांब, लोंबकळलेल्या तारा ठरतायत शेतकऱ्यांची डोकेदुखी. तीन वर्षानंतर फुलला समाधानकारक मोसंबीचा आंबेबहार, उत्पादन वाढणार. जालना जिल्ह्यामध्ये एकोणतीस हजार पाचशे सदोतीस हेक्टर मोसंबी क्षेत्र चार दशकांपासून उत्पादनात होतंय घट. शासनाच्या योजनांमुळे सत्तर टक्के लोकांना मिळतात मोफत उपचार. ज्येष्ठांचे राज्यस्तरीय अधिवेशन, पद्मभूषण डॉक्टर अशोक कुकडे यांची माहिती.
उत्पन्नावर आधारित पीक भाव संरक्षण विम्यासाठी अभ्यासगट, मुख्यमंत्र्यांचे आदेश. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. शेतकरी हिताच्या दृष्टीने निर्णायक पाऊल उचलू. नेमका शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वपूर्ण निर्णय असेल बघा. शेतकऱ्यांचे बाजारभावातील घटीमुळे नुकसान होऊ नये यासाठी पीक भाव संरक्षण योजना लागू करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचा ठराव घ्यावा. जागतिक बाजारपेठेमुळे अनेकदा शेतमालाचे भाव कोसळतात, परिणामी शेतकऱ्यांचे यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ही बाब टाळण्यासाठी या योजनेची नितांत गरज आहे. जगातील काही देशामध्ये आज घडीला अशा प्रकारच्या विमा योजना राबवल्या जात आहेत, अशी माहिती राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. पाथरूड परिसरामध्ये एकाच डॉक्टरच्या खांद्यावर दहा हजार पशूंची जबाबदारी, चार वर्षांपासून कायमस्वरूपी पशुधन विकास अधिकारी मिळेना. नाफेडचा गोंधळ उत्पादक आणि केंद्रचालकांच्या मुळावर, सोयाबीन खरेदीची मुदत संपली, तेवीस हजार उत्पादकांचे काय होणार? मानवत तालुक्यातील स्थिती कमिशनखोरीची किनार असल्याचा संशय वाढला, नऊ हजार विद्यार्थ्यांच्या गणवेश शिलाईचे काम एकाच एजन्सीला. पाच वर्षासाठी राहील आरक्षण, शासनाने मागितली लोकसंख्या टक्केवारीची माहिती. आठशे एक्केचाळीस सरपंच पदाच्या आरक्षणासाठी प्रशासनामध्ये लगबग. महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवर विदर्भाच्या मिरचीतोड मजुरांची लूट, हाताला काम नाही, कुटुंबासह मजूर निघाले तेलंगणाकडे. जिल्हा कृषी अधीक्षकांकडे मागणी, कृषी केंद्र संचालकावर बसतो आर्थिक भुर्दंड, कोणत्याही रासायनिक खतावर इतर खतांची लिंकिंग करू नये. जलतारा योजनेसाठी अर्ज करा आणि चार हजार आठशे रुपये मिळवा. रोहयो विभाग राबवणार योजना, शेतीला मिळणार भरपूर पाणी. पुढील आठवड्यामध्ये गोंदिया जिल्ह्यात तापमानात होणार वाढ, थंडीचा जोर ओसरणार, हवामान खात्याचा अंदाज. पोलीस कारवाईनंतरही जीवघेण्या नायलॉन मांजाची ऑनलाईन विक्री, इंस्टाग्रामसह इंटरनेटवर उघडपणे होते विक्री, मनपा प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष. वाघाच्या हल्ल्यात शेतमजुराचा मृत्यू, आमगाव शिवारातील घटना, तुरीचे पीक कापताना केला हल्ला. भाजपाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन, मावळातील शेतकऱ्यांना हवे पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान. नियमित व वेळेवर कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर मदत देण्याचे सरकारने जाहीर केलेले होते, परंतु अद्यापसुद्धा सरकारने जाहीर केलेली ही मदत बँक खात्यावर जमा झालेली नाही. याबाबत भाजपा किसान मोर्चाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले आहे. गाजर तसेच हरभऱ्याची विक्रमी आवक, पालेभाज्या सुद्धा तेजीमध्ये. चाकण बाजारभाव महात्मा फुले मार्केटमध्ये मकर संक्रांतीमुळे तरकारी पालेभाज्यांचे भाव वधारले, कांद्याची पाच हजार क्विंटल आवक. महापालिकेच्या पंचवीस लाखांपैकी अवघे आठ लाख चाळीस हजार रुपयेच खर्च, मागील वर्षामध्ये केवळ एक्केचाळीस मुलींनाच लाभ, लेक लाडकीकडे लाभार्थ्यांची पाठ. कृषी विभाग अखेर झाला जागा, तेरा पथकांद्वारे लिंकिंग तपासणी, दोन दिवसांमध्ये अहवाल, गुणनियंत्रण निरीक्षकाकडे काम. दीड वर्षानंतर लसणाच्या दरामध्ये घसरण, गृहिणींना मोठा दिलासा, भोगीमुळे भाज्यांना वाढती मागणी, दरामध्ये चढउतार अजूनही सुरूच. कारखानदारांची दमछाक, ऊसाच्या क्षेत्रामध्ये सात हजार हेक्टरने घट, सांगली जिल्ह्यामध्ये पंधरा कारखान्यांनी केले एकेचाळीस लाख टन ऊसाचे गाळप.
मधुमक्षिका पालन करताय शासनाचे पन्नास टक्के अनुदान. उत्पादन वाढीसाठी मधुमक्षिका पालन करण्याचे विद्यापीठाचे आवाहन. असंख्य आजारांवर मध गुणकारी. मधुमक्षिका पालनासाठी पोर्टलवर आता ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे, अशी माहिती धनंजय हिरवे यांनी दिलेली आहे. नेवसा तालुक्यातील शेतकऱ्यांना सहभागाचे आवाहन करण्यात आलेले आहे. यावल शिवारामध्ये पुन्हा सहा हजार केळीचे झाडे कापून फेकली. महिनाभरामध्ये तिसरी घटना. नुकसानीची मालिका कधी थांबणार? यंदा गावरान कैऱ्यांची चव वाढणार. पोषक हवामानामुळे आम्रमोहराचे प्रमाण वाढले, उत्पादनही वाढण्याची शक्यता. वीज चोरी, मीटरमध्ये छेडछाड करणाऱ्या एकशे पंच्याऐंशी जणांवर कारवाई. महावितरणाची विशेष मोहीम, अडतीस पथकांचा होता समावेश. पोस्टाच्या स्टॅम्पचा संग्रह करा आणि शिष्यवृत्ती मिळवा. विद्यार्थ्यांसाठी डाक विभागाची दीनदयाळ स्पर्श योजना. शासनाकडून अनुदानाची प्रतीक्षा. आंतरजातीय विवाह केला तर पन्नास हजार मिळेल काय? अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.